बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे दहा रुपये, चौदाशे दहा रुपये, चौदाशे दहा रुपये. अनिल शेठ बोला.
आठशे.
चला, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पन्नास रुपये. जिराशे बोला.
हा बरोबर आहे, भाव आहे या वर्षी.
चला, माल आहे बरं का पुढं आता.
चला, अकराशे, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंधराशे दहा रुपये, सव्वा पंधराशे रुपये आणि शेठ सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये. चालेल.
कोणून घ्या.
तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये आणि शेठ सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये. चला बोला. चला, एक हजार, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, सतराशे साठ रुपये, सतराशे सत्तर रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये अनिल शेठ बोला.
बोल ना, पुढं बोल ना. मान सतरा. मान अठरा.
चला, एक हजार बोला.
माल आहे, माल माल आहे, या वर्षी.
तीनशे, चारशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये बोला. चला, अकराशे, साडे अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंधरा रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पंधरा रुपये, चौदाशे पंधरा रुपये, चौदाशे पंधरा रुपये, चौदाशे वीस रुपये, चौदाशे, सव्वा चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये जुयार सेठ.
माल आहे, माल माल.
चला, सातशे, आठशे, एक हजार रुपये, एक हजार अकराशे रुपये, सव्वा अकराशे, साडे अकराशे, बाराशे रुपये, बाराशे रुपये जुयार शेठ. तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे रुपये.
अरे पाचशे.
हेच मार्क आहे. सहाशे रुपये राहू दे, गेला शब्द आमच्यात.
तुमचा शब्द कसा जातो?
शंभर शेतकरी अनिल शेठ बोला. एक हजार रुपये हे मार्क.
आठशे.
चला, आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये जुयार शेठ.
एक हजार.
चला, एक हजार अकराशे रुपये, एक हजार अकराशे रुपये, अकराशे पंचवीस, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये अनिल शेठ बोला.
मान बारा. मान तेरा. पंचवीस.
एकच आहे का?
पुढचे चार कोण आहे का? चार.
बोला. दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये अनिल शेठ.
माल आहे बरं का शेठ, माल माल.
बोला, माल आहे बरं का. चला, बाराशे, तेराशे रुपये, सव्वा तेराशे, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, दीड हजार रुपये, दीड हजार रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये अनिल शेठ
माल आहे माल. सोळा.
हे काय भाव गेलं?
बोला.
आणि पंधराशे अनिल शेठ.
बोला.
हो, एक मिनिट, एक मिनिट. याचा काय भाव झालेला आहे?
हे चार गोण्या बाप्पू, चार गोण्या.
चारशे.
चे- चार गोण्या.
चला चला, बोला. ठीक आहे, नंतर बोल. बोला बोला. चला, बाराशे, तेराशे रुपये, दीड हजार रुपये, दीड हजार रुपये, दीड हजार रुपये आणि शेठ घ्या. साडे सोळाशे रुपये.
माल आहे माल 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 आहे प्युअर एकदम.
चौदाशे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये तर काय पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळा सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, कसं काय हजार रुपये, अकराशे, साडे अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये. जोयार शेठ बोला, आणि शेठ बोला.
नऊशे.
चला नऊशे, एक हजार, अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबाराशे रुपये, साडेबाराशे रुपये. अनिल शेठ हा तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे पंधरा रुपये.
चला. तेराशे.
जोयार शेठ.
पाटील पंधरा रुपये काय होईल?
चला बोला बोला ना. चला एक हजार, अकराशे, बाराशे रुपये, सो अ, थोडा कोण रुपये, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधराशे रुपये, पंधराशे पंचावन्न, सोळाशे रुपये, सोळाशे पाच, सोळा, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये. अनिल शेठ शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, एक हजार रुपये, एक हजार रुपये. चल बोला. चला सातशे, आठशे, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये. अनिल शेठ. चला एक हजार, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, चौदाशे पाच रुपये, चौदाशे दहा रुपये, आठशे, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये. अनिल शेठ.
नाही रे.
आठशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एपी. चला एक हजार, अकराशे, बाराशे रुपये, सव्वा सव्वा बारा, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे पंधरा रुपये, पंधराशे तीस रुपये एपी. चला एक हजार, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये. नाही नाही माल ऐका ना, माल एकच एक सुद्धा बाराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये. अनिल शेठ रुपये, सव्वा बाराशे, साडे बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये. अनिल शेठ. चला पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये, अकराशे रुपये. अनिल शेठ. चला शंभर, दोनशे, पाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये. आरमार.
सातशे.
चला सातशे, आठशे, एक हजार, अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये, तेराशे रुपये. अनिल शेठ बोला.
काय चाललं काय? मी थांबा ना पाच मिनिटं. कोणत्या कोण्या?
बाराशे, साडेबाराशे रुपये, साडेबाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये,
काय आहे? काय आहे?
सातशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये एम आर. चला बोला. चला आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडेबारा, तेराशे रुपये.
पंधरा कोण्या?
तर अकराशे, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये. अनिल शेठ बोला. पाचशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे वीस रुपये. अनिल शेठ बोला.
एक हजार रुपये.
चला एक हजार, अकराशे, बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये.
चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये.
साडे चौदा.
चला आठशे नऊशे एक हजार रुपये, एक हजार रुपये, अकराशे साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे वीस रुपये. हा, आणि शेठ भारी माल आहे, आवरेज माल आहे. साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेरा चौदाशे रुपये. बोला. चला एक हजार अकराशे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये. चला बोला. नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार अकराशे साडे अकराशे बाराशे रुपये, बाराशे रुपये. बोला. रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा रुपये, साडे तेरा रुपये, साडे तेरा रुपये, साडे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये ज्वेलरशे. बोला बरं का. बारा तेराशे रुपये, साडे सव्वा तेरा साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये आणि शेठ.